स्वतःला इतकं बदला की जे लोक तुम्हाला नावं ठेवत होते ते तुमच्याकडे आदराने पाहत राहतील. जेव्हा नेहमी गप्प बसणारा माणूस चिडून ओरडायला लागतो, बोलायला लागतो, तेव्हा समजून घ्या की त्याची हद्दपार झाली आहे. घरात पाहिजे तेवढे रडून घ्या, पण दरवाजा उघडताना नेहमी आपला चेहरा हसरा ठेवून दरवाजा उघडा. जर गेलेला वेळ तुम्हाला त्रास देत असेल तर त्या वेळेला विसरून जा, हेच तुमच्या फायद्याचं असेल. आजच्या काळामध्ये स्वतः थोडं सांभाळून चला, कारण प्रत्येक जागेवर लोकांचे वाईट विचार पडलेले असतात, वाईट विचारांचे लोक बसलेले असतात. मतलबी लोकांना फोनमधूनच नाही तर तुमच्या आयुष्यामधून कायमचे डिलीट करा. या जगामध्ये कोणाचीही मदत करण्यासाठी फक्त पैशांची नाही तर एका चांगल्या मनाचीही गरज असते. एकटं राहण्याचा आनंद घ्यायला शिका, कारण कोणीच नेहमीच तुमच्याबरोबर कायम राहणार नाही. कधीतरी तुम्हाला ही माणसं सोडून जाणार आहेत, त्यामुळे एकटं राहायला शिका. जो माणूस कुणाच्याही नजरेत वाईट नाही तेव्हा समजून घ्या तो माणूस चलाक आहे आणि तो कोणाचाच नाही. तुमचं आयुष्य तुमच्या हातात आहे, त्यामुळे त्याला चांगलं बनवण्यासाठी कधीच कोणाकडून कसल्याच अपेक्षा ठेवू नका. तुमच्या जवळची सगळ्यात मोठी दौलत तुमचा वेळ आहे. ज्याला तुम्ही तुमचा हा वेळ देणार आहात त्याला वेळ देताना थोडा विचार करून द्या, कारण दिलेला वेळ पुन्हा कधीच परत मिळणार नाही. आजकाल लोक पूर्ण भरवसा जिंकून नंतर तो परत हळूच तोडून टाकतात. समंजस माणसाचं डोकं चालतं आणि असमंजस माणसाची जीभ चालते. तुम्ही कोणत्या कॅटेगरीत आहात ते नक्की कमेंट करून सांगा. या जगामध्ये खूप प्रामाणिक बनून राहणं चालत नाही, कारण तुम्ही जेवढे दबणार लोक तुम्हाला तेवढं दाबण्याचा प्रयत्न करणार. एक गोष्ट लक्षात येते, जो माणूस साधा, सरळ, इमानदार आहे त्याची कोणीही इज्जत करत नाही आणि जो खोटं बोलतो तो सगळ्यांना आवडतो. काही लोकांच्या शरीरात हृदयाच्या ऐवजी कॅल्क्युलेटर बसवलेला असतो. ते समोरच्या सोबत हात मिळवण्याच्या आधीच हिशोब करतात की यापासून मला किती फायदा होणार आहे. एका खऱ्या बुद्धिमान व्यक्तीची ओळख ही असते की त्याच्यामध्ये कधीही अभिमान आणि अहंकार नसतो. दुसऱ्यांच्या चुका सगळ्यांनाच दिसतात, पण वेळ जेव्हा स्वतःवर येते तेव्हा लोक आंधळे बनतात.
जी व्यक्ती बुद्धी सोडून भावनांमध्ये वाहत जाते त्याला कोणीही मूर्ख बनवू शकतो. पूर्ण ताकद लावा पैसे कमवण्यामध्ये, कारण पैसा सगळं काही आहे या जमान्यामध्ये. थोडा धीर धरा, कारण प्रत्येक दुःखानंतर सुखाची वेळ नक्की येते. कोणासाठी समर्पण करणे अवघड नाही, अवघड तर आहे अशी व्यक्ती शोधणे ज्याला तुमच्या समर्पणाची, त्यागाची कदर असेल. झोप आणि निंदा करण्यावर जो विजय मिळवतो त्याला पुढे जाण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. त्याच्याबरोबर तर आपण सहज लढू शकतो जे सरळ सरळ दुश्मनी करतात, पण अशा लोकांचं करायचं काय जे हसून कपट कारस्थान करतात. आयुष्य काट्यांचा प्रवास आहे, धैर्य त्याची ओळख आहे. रस्त्यावर तर सगळे चालतात, पण जो रस्ता तयार करतो तोच खरा मनुष्य आहे. तुमच्यामध्ये कितीही टॅलेंट असलं तरीही प्रॅक्टिस आणि प्रयत्न केल्याशिवाय ते बेकार असते. जेव्हा कोणतीही आपली व्यक्ती परक्यासारखं वागायला लागते तेव्हा ती आपली व्यक्ती आपली कधीच वाटत नाही. कर्ज तर फेडता येतं, पण उपकार कधीही फेडता येत नाही. लोक जिवंत माणसाबरोबर नीट सुद्धा बोलत नाहीत आणि त्याच्या मृत्यूनंतर त्याला हलवून हलवून विचारतात, अरे तू बोलत का नाहीस, माझ्याशी बोल. जर कोणी तुम्हाला टाळत असेल तर त्याला टाळू द्या. एक गोष्ट लक्षात ठेवा, वेळ सगळ्यांची येते. जगामध्ये लोकांचा दृष्टिकोन बदलत आहे. जे खोटं आणि गोड बोलतात त्यांचं नातं टिकून राहतं, पण जे खरं बोलतात त्यांचं नातं मात्र तुटतं. जो सगळ्यांनाच हा माझा तू माझा सांगत असतो तो कोणाचाच नसतो. जर वर्तमान काळात तुम्हाला खुश राहायचं असेल तर भूतकाळाचा पश्चाताप आणि भविष्याची चिंता सोडून दिली पाहिजे. चुकीची लोक तेव्हा जिंकतात जेव्हा बरोबर असणारी लोक गप्प बसतात. ज्यांनी कधीही वाईट वेळ पाहिली नाही त्यांना त्यांच्या ताकदीची जाणीव कधीच होणार नाही. म्हणून आपल्या क्षमता तपासण्यासाठी का होईना आपल्या आयुष्यात वाईट वेळ यायला हवी. जोपर्यंत कोणत्याही गोष्टीची पूर्ण माहिती नाही तोपर्यंत न बोललेलं चांगलं असतं. ज्या गोष्टींना तुम्ही बदलू शकत नाही त्या गोष्टींचा विचार करून काहीही मिळणार नाही. विश्वास ही अशी ट्रॉफी आहे जिला जिंकल्यानंतर माणूस बऱ्याचदा तोडून टाकतो. अशा लोकांपासून दूर राहणं ठीक आहे ज्यांना तुम्ही जवळ असण्याची कदर नाही. खऱ्या लोकांवर पण तेवढाच विश्वास ठेवा जेवढा आपण औषधांवर ठेवतो. माणसाचा सगळ्यात मोठा दुश्मन त्याचं डोकं असतं. ते पकडून पकडून त्याच कटू आठवणी समोर आणतं ज्या तुम्हाला त्रास देतात.
प्राणी मार खाऊन सुद्धा वफादार असतात, इमानदार असतात आणि माणूस प्रेम मिळूनही गद्दार असतो. बुद्धिमान फक्त तेच नसतात ज्यांना फक्त बोलणं माहीत असतं. खरे बुद्धिमान तर ते असतात ज्यांना कुठे गप्प राहायचं हे देखील माहीत असतं. तुम्ही जेवढे इमानदार, प्रामाणिक असाल तेवढे चतुर आणि बैमान लोकांकडून फसवले जाणार. आरसा खूप कमजोर असतो, पण खरे चेहरे दाखवायला तो कधीच घाबरत नाही. बोलणं खराब असणं हे डोकं खराब असण्याचं सर्वात पहिलं लक्षण आहे. तुमचे विचार असे ठेवा की तुमच्या विचारांवर लोकांना विचार करावा लागेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.